श्री स्वामी समर्थ. नमस्ते. Jyoti's kitchen & recipesमध्ये आपले सगळ्यांचे मी खूप खूप अगदी मनापासून स्वागत करते. आजची आपली रेसिपी आहे दुधीचा ठेपला. असं दुधी आपण जास्त खात नाही, मुलंही खात नाही किंवा मोठ्याने जास्त कोणाला आवडत नाही, पण असं तुम्ही ठेपला वगैरे करून दिला ना तर सगळे आवडीने खातील. तर मी इथे अर्धा दुधी घेतला आहे. ते पहिलं मी आता हे सोलून घेते. मी इथे दुधी धुवून घेतलं आहे आणि आता आपल्याला कापून घ्यायचं आहे आणि आपल्याला असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. मी इथे दुधी असं कापून घेतलं आहे, छोटे छोटे तुकडे करून घेतले. ते थोडे मी आता हे बाजूला ठेवते. मी इथे मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये मी अर्धा इंच आलं असे तुकडे करून घेतले आहेत, धुवून घेतले स्वच्छ, ते घालून घेते. मी 4 पाकळ्या लसूण घेतले आहेत. मी लसूणचे छोटे आहेत म्हणून 4 घेतले, मोठे असतील तर 2 घ्या. इथे हिरव्या मिरच्या घेते मी, इथे मी 3 घेतले आहेत. जर तुम्हाला कमी तिखट पाहिजे असेल तर तुम्ही कमी घेतला तरीही चालेल. आता हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. पहिले वाटायचं आणि त्यातच मग आपल्याला दुधी वाटून घ्यायचं आहे. तर पहिलं मी हे बारीक करून घेते आलं लसूण आणि हिरवी मिरची, आणि त्यातच मग ही दुधी पण वाटून घेते मी. मी इथे हिरवी मिरची आणि आलं लसूण हे वाटून घेतलं आहे. त्यातच आता मी दुधी घालून घेते आणि हे पण वाटून घेते मी. मी आता हे ते दुधी वाटून घेतलं आहे. दुधी लगेच काळा पडतो, तर थोडंसं मी लिंबू पिळून घेते. तुम्ही वाटते वेळी लिंबू घालून घ्या, त्याच्यामुळे कसं दुधी काळा पडणार नाही. तेव्हा लिंबू घालायचं राहिलेलं, इथे लिंबू घालून घेतलं, एका भांड्यामध्ये काढून घेते. मी इथे एक भांडं घेतलं आहे, त्यामध्ये आपल्याला वाटलेला दुधी काढून घ्यायचं आहे. तुम्ही जेव्हा दुधी वाटायला घेणार तेव्हा थोडंसं लिंबू पिळून घ्या. आता मी ते काढून घेतलं आहे दुधी, त्यामध्ये आपण मसाले घालून घेऊ. मी आता इथे चवीप्रमाणे मीठ घालून घेते. अर्धा चमच्यापेक्षा पण थोडंसं कमी घातलं आहे मीठ. आपण मिरच्या घातल्या आहेत त्याच्यामुळे थोडीशी मिरची पावडर घालू, अर्धा चमच्यापेक्षा पण ती पण कमी घातली. हळद घालून घेते, अर्धा चमचा धना पावडर घातले आणि पाव चमचा गरम मसाला घालून घेतला आहे. थोडासा हिंग घालून घेते. तीळ घेतले आहेत 1 चमचाभर, थोडीशी कोथिंबीर आहे, 1 चमचा मी बेसन घेतलं आहे आणि गव्हाचं पीठ आहे. पहिले हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला सर्व. इथे सर्व मसाले घातले आणि मिक्स करून घेतलं आहे. तिखट तुम्ही आवडीप्रमाणे घ्या, जर जास्त तिखट झणझणीत पाहिजे तर जास्त हिरवी मिरची वगैरे घालायची किंवा मिरची पावडर घातली तरीही चालेल. आता इथे मी मिक्स करून घेतलं. पहिले 1 वाटी मी गव्हाचं पीठ घालून घेते.
आणि आपल्याला हातानेच आता मळून घ्यायचं आहे. मिक्स करते. जसं लागेल तसं पीठ घालून घ्यायचं आहे आणि मळून घ्यायचं आहे. इथे मी पीठ मळून घेतलं आहे आणि थोडंसं तेल घालते मी आता 1 चमचा. परत मळून घ्यायचं आहे. इथे मी पीठ मळून घेतलं आहे. आता मी ठेपला लाटायला घेते. इथे मी सुकं पीठ लावून घेतलं आणि लाटून घेते. एकदम पातळ लाटायचं. इथे पातळ एकदम असं लाटून घेतलंय. तोपर्यंत मी गॅसवर तवा गरम करत ठेवलाय. आता शेकायला घेऊ. ते मी तवा गरम करत ठेवलेला, तवा गरम झालाय. गॅस मिडियम ठेवायचा आणि ठेपला घालून घेते. पहिले एका बाजूने शेकला की नंतर परतून घ्यायचंय. थोडंसं शेकू दे. आता मी परतून घेतलाय. दोन्ही बाजूने व्यवस्थित असं शेकला गेला पाहिजे. मी तेल लावून घेते आणि दोन्ही बाजूने असं शेकून घेते. इथे आपला ठेपला तयार झालाय. बाकी मी आता असेच सर्व बनवून घेते ठेपले.
इथे आपले अत्यंत पौष्टिक असे दुधीचे ठेपले तयार झाले आहेत. मस्त वाटतात खायला, अगदी लहान मुलंही आवडीने खातील किंवा टिफिनला द्यायलाही छान वाटतं. तर तुम्ही लोणच्यासोबत किंवा टोमॅटो सॉससोबत खाऊ शकता, मस्त वाटतात. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.